माणगांव लोणेरे येथे महाराजा हॉटेलसमोर कारला आग लागण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही आग अचानक लागली असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. ही घटना मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव लोणेरे येथे महाराजा हॉटेलसमोर घडली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहानवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.